सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
हॅलो.
हा हॅलो,
हा नमस्कार साहेब, महेश चव्हाण बोलतो सीएम न्यूज मधून.
कुठून?
C M news, Mahesh Chavan.
C M news. हा महेशजी बोला.
हा हा काल काय झालं नेमकं? प्रवेश झाला नाही का मग तुमचा तिथे?
नाही, प्रवेश नाही, काहीच नाही. ते
तुम्ही ऍक्च्युली आता एका वाहिनीवरती व्हिडिओ बघितला तो तुम्ही निघून गेलात काहीतरी रागाने वगैरे.
होय, ते माझं मी आधी सांगितलं होतं, मला आठ दिवसापूर्वी जसं संपर्क झाला पक्षाकडून तेव्हा सांगितलं होतं की माझा <clears throat> मुलगा आणि मी दोघे येऊ, बाकी कोणी येणार नाही, तर आम्हाला जिथेही बसवाल बाबा. असं नव्हतं सांगितलं की पहिली लाईन पाहिजे, कुठली लाईन पाहिजे, पण आम्हाला शेजारी शेजारी, मी सिंगल पेरेंट आहे, आई वडील दोन्ही मीच आहे.
बरोबर बरोबर. हा
लहानपण रांगत होते तेव्हापासून मीच बघतो त्यांचं दोघांचंही.
बर हा
त्यांना आधी सांगितलं होतं. आता मोठा मुलगा म्हणला मी बाबा बघतो घराचं, तुम्ही छोट्याला घेऊन गेलं तर चालेल, छोट्याला आवडतं राजकारणात किंवा असं.
बरोबर. हा हा
<clears throat> मी आधी आठ दिवस सांगितलं, तीन दिवस आधी सांगितलं, दोन दिवस आधी सांगितलं, आणि तिथं जाऊन परत उठा, इथं बसा, तिथं उठा, इथं, आणि शेवटी परत बसवलं आणि म्हटले <clears throat> ह्यांना उठायला लागेल इथून.
हम्म.
म्हणलं ते उठले तर मला उठावं लागेल, माझे चिरंजीव आहेत ते, तुम्ही विचार करून बोला, विचार करून बोला फक्त.
बरोबर. हा बरोबर बरोबर. हा हा
तर ते म्हणले नाही उठायला लागेल. मी म्हणलं मी पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ते माझे चिरंजीव आहेत, त्यांना नका उठायला लावू, ते उठले तर मी उठून जाईन म्हटलं.
बर हा
ते म्हणले नाही उठावं लागेल. असं दोन तीन वेळा मी रिक्वेस्ट केली त्यांना. मला तरी असं नाही ना आवडत कुणाच आपण कार्यक्रमात गेलो, सन्मान महत्वाचा आहे.
नाही बरोबर. सन्मान तुम्ही एवढं प- घेऊन.
मग मी डायरेक्ट काय केलं, बाळा बाळा म्हणलं चला निघून जाऊया. आणि माझी नेहमी प्रथा असते की स्वतःला सवय लावली, जिथं ज्या व्यासपीठावर शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, तिथं पहिलं गेलं की नतमस्तक होतो, पाया पडतो आणि निघताना पाया पडतो.
बरोबर बरोबर.
आता आपण तिथून निघून गेलो म्हणजे त्यांना आपण नको आहे बाबा. आणि उमेदवारांनी पण गेल्यापासून एकदाही पाहिलंही नाही आपल्याकडं.
हम्म, हम्म. अच्छा, मग आता आता हा प्रकार झाल्यानंतर तुम्ही अं, शशिकांत शिंदे साहेबांशी काय बोलणं झालं का त्याच्यावरती?
हा
बाबा मला सन्मान.
नाही, काही काही काहीच नाही बोललो. मग तिथून मी चार पावल्या पा पायऱ्या उतरलो, माझ्या लक्षात आलं की आपण व्यासपीठावर शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, फक्त गेलो, पाया पडलो आणि महाराजांच्या मूर्तीच्या, आणि लगेच निघून आलो तिथून. मग काय काय करणार ना असं.
हम्म, हम्म. मग आता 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 तुमचा प्रवेश म्हणजे तुम्ही तो विचारच सोडणार का?
नाही, प्रश्नच नाही ना. आता आहे बघा सर, आता पवार साहेब चांगले आहेत किंवा काय सगळं ठीक आहे, पण स्थानिक नेतृत्वाला आपण नको असं असेल तर आपण कशाला जाणार त्या पक्षात?